श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय चव्वेचाळीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे चरित्र जाहले कैसी, विस्तारावे आम्हासी, कृपा करी गा दातारा. ऐसे किती दिवस क्रमिले, शिवरात्रीचे व्रत आले, समस्त यात्रेसी निघाले माता पिता तंतुकाचे. श्री गुरु माझा मल्लिकार्जुन, पर्वत म्हणजे श्री गुरु भुवन, आपण न ये येथून, चरण सोडोनी श्री गुरुचे. नगर लोक समस्त गेला, आपण एकला राहिला, श्री गुरु मठासी आला, गुरु पुसती तयासी. श्री गुरु म्हणती तयासी, का गा यात्रेसी तू ना गेलासी? तंतुक म्हणे स्वामीसी, माझी यात्रा तुमचे चरण. ऐसे म्हणून तंतुक नमस्कार करी नित्य देख, तव पातली शिवरात्र ऐक, माघवद्य चतुर्दशी. श्री गुरु म्हणती तयासी, समस्त गेली यात्रेसी, तू एकलाची राहिलासी, पहासी विनोद श्री पर्वताचा. नयन झाकुनी पादुकेसी, दृढ धरी गा वेगेसी, ऐसे म्हणोनी तयासी मनोवेगे घेऊनी गेले. श्री गुरु म्हणती तयासी, का गा भ्रांतपणे पाहसी, वेगे जावे दर्शनासी, शौर स्नान करुनिया. श्री गुरु ऐसा निरोप देता, शीघ्र गेला स्नानाकरिता. तेथे दाखिली माता पिता, भ्राता ग्रामलोक सकळीक. ते पुसती तयासी, कवणे मार्ग आलासी, आमुची भेटी का न घेसी, लपून येणे कोण धर्म. विनवितसे माता पित्यांसी, आम्ही निघालो दोन प्रहरेसी, एक घटिका लागली वाटेसी, आता आलो गुरु समागमे. एक हस्ती मिथ्या म्हणती, आम्हा चवेची आला लपत, ऐसे बडीवारे बोलत, अबद्ध म्हणती सकळ जन. तो कोणा सवे न बोले, शीघ्र स्नान शौर केले, पुष्पे अक्षता बेले, घेऊन गेले पूजेसी. पूजा करीत लिंगस्थानी, देखता झाला श्री गुरुमुनी, अति विस्मय करोनी, पूजा केली मनोभावे. समस्त लोक पूजा करीती, श्री गुरु सर्व पूजा घेती. तंतुक म्हणे चित्ती, श्री गुरुराज आपणाची शंकर.
श्री गुरु पुसती तयासी, एदवा राहसी किंवा जासी, तंतुक विनवी स्वामी आसी, एक नवल देखिले आता. समस्त लोक जाऊनी देवालया भीतरी बैसोनी, पूजा करीती तुमचे चरणी, लिंग न देखो तुम्हीच तेथे. श्री गुरु म्हणती ऐक भक्ता, सर्वत्र ईश्वर पूर्णता, स्थान महिमा असे ख्याता, जे अगम्य त्रिभुवनी. माघवद्य चतुर्दशी अपार महिमा श्री पर्वतासी, सांगेन ऐका तत्परेसी. श्री गुरु म्हणती तंतुकाते, पूर्वी ख्यात किरात देशी, विमर्षण राजा परियेसी, शूर असे पराक्रमासी, समस्त शत्रू जिंकिले तेणे. आणिक एक कुबुद्धी असे, पारधी करी बहु असे, बलाढ्य स्थूल बहु असे, चंचळ सकळ स्त्रियारत, आचार तरी बरवानसे, शिवपूजा करी बहु असे, पत्नी त्यासी एक असे, सुलक्षण नाम कुमुद्वती. सुशील सगुण पतिव्रता, मनी करी बहुत चिंता, पुरुष आपुला परद्वारता, ईश्वर भक्ती करीतसे. ऐसे क्रमिता एके दिवशी, पुसो लागली आपुले पुरुषासी, म्हणे प्राणेश्वरा परियेसी, विनंती एक असे माझी. तुम्हाला ईश्वरावरी भक्ती उपजली कवणे परी, सांगावे स्वामी सविस्तारी, कोप न करावा प्राणनाथा. राजा म्हणे स्त्रियेसी, बर्वे पुसिले आम्हासी, ज्ञान झाले आता मानसी, पूर्वजन्म सांगेन माझा. पूर्वी पंपा नगरी आपण, श्वानयोनी जन्मोनी जाण, होतो तेथे काळ क्रमोन, शिवरात्री आली एके दिवशी. त्या नगरी होते एक शिवालय, समस्त लोक आले पूजावया, आपणही गेलो हिंडावया, बक्षावया काही मिळेल म्हणून. आपण गेलो द्वारात, विनोदे पाहू म्हणत, मज देखोनी आले धावत, काष्ट पाषाण घेऊन या. आपण पवळी मध्ये पळत, द्वार घातले मारू म्हणत, धरा मारा म्हणून बोलत, मारू लागले पाषाणी. ऐसा तीन वेळा पळालो, मारतील म्हणून बहु भ्यालो, मग अंतर्गृही निघालो, पूजा देखिली तेथे शिवाची. द्वार धरोनी समस्त लोक, शस्त्रे मारिले मज ऐक, ओढोनी टाकती सकळीक, शिवालया बाहेरी. तेणे पुण्य झाले ज्ञान, ऐक शिवरात्रीचे महिमान, म्हणसी तू दुराचारी म्हणूनी, त्याचा संदेह सांगेन.
पूर्वजन्म माझा श्वान, त्याचा स्वभाव सर्व भक्षण, सर्वाठाई त्यांची वासना, तेची स्वभाव मज असती. ऐसे स्त्रियेसी सांगितले, पुन्हा प्रश्न तिने केला. म्हणे स्वामी जे सांगितले आपुला जन्म पुरातन, तुम्ही असा सर्वज्ञानी, माझा जन्म सांगा विस्तारुनी. म्हणून लागतसे चरणी, कृपा करी गा प्राणेश्वरा. ऐक ज्ञान सती, तुझा पूर्वजन्म कपोती, करीत होतीस उदरपूर्ती. एक दिवशी अवधारी, पडिला होता मांस गोळा, तो तुवा चोचीने धरिला कवळा. उडत होती आकाश मंडळा, ते दुरुनी देखिले घारीने. पाठी लागली ते घारी, मागे पुढे न विचारी, तू पळालीस ते अवसरी श्री पर्वत गिरीवरी. दुरोनी आली धावत, प्राण होता कंठगत, श्रमोनी शिखरी तू बैसत, घारी येऊनी मारिले चोची. घेऊनी गेली मास कवळे, तुझे देह पंचत्व पावले, प्रदक्षिणा पुण्य फळले, झाली सतुवा राजपत्नी. राजा सांगे सतीसी, पुढील जन्म सांगो तुझ, आपण राजा सिंधुदेशी, जन्म पावेन अवधारी. माझी भार्या तुची होसी, जन्म पावसी सृंजय देशी, तेथील राजा पवित्र वंशी, त्याची कन्या होसील. तिसरा जन्म आपणासी, राजा होईन सौराष्ट्र देशी, तू उपजी कलिंग राजवंशी, माझी पत्नी होसील. चौथा जन्म आपणासी, राजा होईन गंधार देशी, तू उपजी मगध कुळेसी, तै माझी प्राणेश्वरी. पाचवा जन्म आपणासी, राजा होईन अवंत देशी, तू दशारह राजकुळी जन्मासी, माझी भार्या होसील तू. सहावा जन्म आपणासी, अनंत नाम परियेसी, ययाती कन्या तू होसी, तै माझी प्राणेश्वरी. सातवा जन्म आपणासी, राजा होईन पांड्यदेशी, रूप लावण्य मज सरसी, नोहे कवण संसारी. ज्ञानी सर्व गुणी होईन, सूर्यकांती ऐसे वदन, जैसा रूपे असे मदन, नाम माझे पद्मवर्ण. तू जन्मसी वैदर्भ कुळी, रूप सौंदर्य आगळी, जैसी सुवर्णाची पुतळी, चंद्रासारिखे मुखकमळ.
वसुमती असे नाव पावसी, तुझ वरीन स्वयंवरेसी, दमयंती नळा जैसी स्वयंवर होईल तुझ मग. देहावसान होता तुझ घेईन सांगता, दिव्य विमानी बैसोनी तत्वता, स्वर्गाप्रती जाऊ बळे. श्री गुरु म्हणती तंतुकासी, शिवरात्री श्री पर्वत महिमा ऐसी, एक तो श्वान परियेसी सप्तजन्मी राजा झाला. ग्रामी असे कल्लेश्वर, गाणगा ग्रामी भीमातीर, पूजा करीगा निरंतर मल्लिकार्जुन समान. तंतुक म्हणे स्वामी आसी, स्वामी तू मज चाळविसी, पूजेसी गेलो मल्लिकार्जुनासी, लिंगस्थानी तुझ देखिले. सर्वाठाई तुझी एक, झाला असती व्यापक, कल्लेश्वर संगम नायक, एक एक सांगसी आम्हा पुढे. ऐकोनी श्री गुरु हासती, येरे पादुका धरी म्हणती, नयन त्याचे झाकिती, संगमा आले तात्काळी. श्री गुरु आले संगमासी, तंतुकास पाठविती मठासी, बोलवाव्या शिष्यांसी, आपण राहिले संगमात. श्री गुरु आले संगमासी, मज पाठविले मठासी, बोलविले शिष्यांसी, राहू पाहुती आज संगमी. मग पुसती तयांसी, तेही सांगितले भरवसी, आनंद जाहला भक्तांसी, म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री शैल शिवरात्र महिमा वर्णनम नाम चतुष्चत्वारिंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.